त्यांनी आता एवढं स्पष्ट करून दाखवलं आहे ना.
नाही, पण तुम्हाला बसलाय?
तुम्हाला पटलं का एवढं सांगा.
नाही, मला पटलं म्हणून तुम्हाला तुम्हाला बसलाय का तसं?
बस तर मग.
माझी तरी मतं चोरीला गेली आहेत.
बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहेत का मग? कारण कित्येक दिवस झालं सगळ्या
नाही, ते क्लिअर करा. बहिष्काराचं
नाही, हा एक प्रस्ताव आहे, अजून आम- त्याच्यावर आम सहमती झालेली नाही,
अजून- अजून निश्चित नाहीये.
चर्चा आहे.
त्याच्यावर आम्ही विचार करू. हा एक पर्यायापैकी एक पर्याय आहे.
तर माझं मत मी मांडलंय.
त्याच्यावर
नवनीत सर, तुम्ही म्हणले की जसं पुणतांब्याचं अं, शेतकऱ्यांचं आंदोलन यशस्वी झालं, तसं काही प्लॅन ठरलाय का ठरणार आहे?
नाही, आमची जी परिषद आपण घेऊ त्याच्यामध्ये मागण्या कोणत्या असतील, लढ्याचे मार्ग कोणते असतील, हे लढ्याचे मार्ग आज ठरलेले नाही आहेत, काही बहिष्कार किंवा असे निर्णय नाही. त्या आज आज चर्चा झाली. परिषद घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित प्लॅन केला जाईल. एक सिरियस एफर्ट्स ज्याला आपण म्हणतो, गांभीर्यपूर्वक अशा प्रकारचा प्लॅन करून आंदोलनाचा कॉल दिला जाईल आणि तो यशस्वी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
एकाच मंचात या आज एवढंच ठरलेलं आहे.